नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आज आपण चाललो आहे म्हसळ्याला आणि जायच्या अगोदर ना काल रात्रीचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. काल रात्री जो तुफान आलेला ना त्याचा व्हिडिओ नक्की आधी बघून घ्या, मग आपण पुढेच्या पुढे व्हिडिओला सुरुवात करूया. रात्रीचे बारा वाजले आणि लाईट गेली आहे आणि अचानक पावसाचं वातावरण झालं आहे.
बस बस, आली आली आली.
बघा आता वीज पण चमकेल आणि अचानक आहे ना जोरदार वारा सुटायला लागलाय.
झोप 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 ना.
मुंबईला तर पाऊस पडलाय.
नो.
बा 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 बाबा कसला वारा सुटला अचानक. आता गरम होत होतं आणि आता अचानक वारा सुटायला लागलाय, जोरदार वारा. नाही लाईट गेली त्याच्यामध्ये. त्या पावसाचा फुल पावसाचं वातावरण मे मध्येच
इकडून दाखव, इकडून दिसत झाडं हाताला पण दिसत.
ना दिसत जास्त. आणि आम्ही इथे जांभळा खातोय मिमीच्या बाहेर बसून. तुझ्या श्रीनाय बाबू बसलाय, श्रीनाय बाबू काळोखात हवा खातोय. अचानक वादळ सारखं सुटलं.
पाऊस आला, येते पाऊस.
आला आवाज येतोय, आवाज येतोय, येतोय. चला भिजूया.
डबे
हम्म हम्म
एक एवढी मोठी चिंगडी समोर आहे बघ.
बापरे बापरे बापरे
ए शुभम, चला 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 चला.
बाई साहब.
शुभम शुभम, हो.
ए त्याला धूळ उडते पुन्हा.
चला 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 चला, इले इले गेले गेले.
बघितलं मगासपासून खूप मोठ्या मोठ्या वीज चमकतात आहे. फुल वादळ, फुल वादळ.
ए चल शुभम,
बापरे, हा बघा हे झाड बघा दिसतंय की नाही. अरे हा दादा का बसला इथे?
धूळ येते, धूळ येते बघ काय.
अरे जा घरात.
ए चल, धूळ येते जाम. चल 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 चल.
बापरे ते झाड बघ, झाड पडतील. मम्मीला वादळाचं सोडवा, मम्मीला जांभळांच्या टोपाचा पडलाय. हा हा नाही सकाळी पाच वाजता विजा भरपूर जास्त चमकतंय.
आता रात्री
तर म्हसळ्याचा आज बुधवारचा बाजार असतो, पण काल रात्री जो पाऊस तुम्ही बघितलाय कसा पडला आणि कसला विजा कडकडत होता आणि तुफानसारखा पाऊस आला. तर आता बघूया जाऊन म्हसळ्याचा बाजार भरलाय की नाही. थोडंफार सामान घ्यायचं आहे मुंबईसाठी, कारण का सुकी मच्छी लागेल ना, तर सुकी मच्छी लागते तर ती घ्यायची आहे. अजून काय मम्मी मसाला बनवणार आहे मिरच्या, तर त्यासाठी मिरच्या घ्यायला चाललंय. चला मसाला
या वेळेला आम्ही ठाण्याला जाणार नाही आहोत,
या टायमाला आम्ही इकडचा गा म्हणजे पहिला आई इकडेच गावीच करायची मसाला, पण ते सर्व भरपूर खटपट लागायची, तर आम्ही तिकडनं करायचो, पण या टायमाला आम्ही स्वतः करणार आहे.
गावीच करायचं.
सो चला बघूया आता जाऊया. मामा तिथून येणार आहे, सो मग ते भेटल्यावर जाऊ आपण म्हसळ्याला. तो व्हिडिओच्या पूर्ण शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आत्ताच हा झाड जो आहे ना तो एवढा जुना आहे ना पापा, तुमच्यापासून एवढा असेल हा खूप जुना झाड आहे चाफ्याचा, पण त्याच्यावर असं कधीच झालं नाही की त्याच्यावर एक फूल नसणार.
एकदम जुनं आहे.
नेहमी तुम्हाला हा झाड झाड आहे ना भरलेलाच दिसणार चाफ्याच्या फुलांनी. आणि पसरलाय बघा केवढा. आम्ही खूप खेळलो या झाडावर.
पाणी नाही.
हो, इथे आम्ही बसलोय गाडीमध्ये.
आता बोलतो अर्धा तासात येईल लाईट. आला आला बा, आलाय.
रात्री बारा वाजल्यापासून लाईट गेली आहे
आला आला. हा का लाईट आला.
आणि अजूनपर्यंत आली नाही, त्यासाठी त्यामुळे पाणी पण नाही आलंय.
आली लाईट.
येते ना.
आता जातोय बघायला, तर आता लाईट येईल. आम्ही चाललो म्हसळ्याला. आपण म्हसळ्याला. हा रे जांभळाचं झाड किती मोठं आहे बघा, आणि जांभळं लागलेत वरती जाम आहे. ती पावसामुळे आता पडतील, अजून पिकायची बाकी आहे ती बघ, हिरवी आहेत पूर्ण. म्हसळ्यात उतरलोय आहे आहे ऊन बघा, दहा वाजताचा ऊन डोळ्यामध्ये चुकतोय चुकतोय आम्हाला. बाजार भरलेला आहे इथे सुक्या मच्छीचा.
शिंगटा.
काय खाणार आहे मम्मी?
शिंगटा.
अजिबात नाही, तुला घे.
नाही, मामीला खायचं आहे.
हा सुका सुका.
हे बघ,
काका हे काय?
तेंडली सुकट, तेंडली सुकट,
तेंडली सुकट आहे, बोंबील.
त्या लेपा आहे तिकडे.
जवळा पण आहे इथे, कर्दी पण आहे भरपूर आहे. आणि त्या माकल्या आहेत तिकडे.
दोनशे रुपये किलो. आणि कर्दी
कर्दी कशी? हा बघा सुका शिंगटा, शिंगटा आहे हा सुका,
पाहिजे सुट्टे करून घेऊन येते.
हा कितीच आहे?
शंभर.
शंभरचा वाटा. हा बघा शिंगटा.
सगळा घेणार आहे?
नाही, एवढा नाही. तुम्ही खाणार आहे का एवढा?
खारा मच्छी
नाही, त्यातलं मग अर्धा देतील मला.
नाही, त्याचा अर्धा घेऊया.
ही भरपूर खारट असते, भाजून खातात. मला जास्त नाही आवडत, मम्मीला भरपूर आवडतात. सुकी. ठीक आहे.
हे सुरमई आहे, ही पण सुरमई आहे. ही ही टोल आहे, ती करली आहे.
ही टोल आहे, टोल कशी?
ती दोनशेला तीन तीन,
हलवे आहेत हे, हलवे आहेत
ती शंभरला तीन.
शंभरला तीन. मम्मी सुके हलवे खायचे, शंभरला तीन.
हलवे.
चांगले लागतील की?
हलव्या बांगडे आहेत.
बांगडे आहेत. ते सुरमईचे तुकडे आहेत वाटते.
त्यात लावून द्या.
हा ह्या सुरमईच आहे. हे सु हे हलवे आहेत.
तू पण आहे खा.
मग ते सांगता आम्ही मावशी रोजचा गिऱ्हाईक हा, हे
आणि हे हे कुठले आहेत?
हो, माहिती म्हणलं.
पाकटाचे
पाकट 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 पण बरा वाटेल ना.
हा पाकट आहे
आहेत ते.
हा.
आणि हे हळदीतले आहेत बांगडे.
ते हळदीतले आहेत.
पैसे. आंबाड सुकट आहे ना कर्दी, ती जाम महाग आहे, पाचशे रुपये किलो.
हा घेते.
हा हा घे, बारीक आहे. कसा मावशी?
अडीचशे रुपये किलो. अडीचशे?
अडीचशे रुपये किलो.
आता दोनशे बोललीस मला आणि अडीचशे लगेच.
काय देव? आंबाड कशी?
एक एक किलो द्या आणि एक अर्धा किलो द्या.
सहाशे रुपये.
किती बाई कमी करा ती.
काकी कसे बोंबील? चांगली जवळ चांगला आहे, बारीक पण आहे एकदम ना.
बोंबी सहाशे आहे, साडेपाचशे देणार.
हम्म, सफेद आहे एकदम बरोबर. वजन टाकून दे हो, लावून दे.
सफेदवालाच घ्यायचा, एकदम सफेद आहे हा.
नाही, कमी नाही देणार, मापात माप नाही देणार.
नाही टाक हो अजून तुझ्या हाताने.
हो माप.
आणि बोंबील कसे मावशी?
बोंबी सहाशे आहे, ते पण तुम्हाला कमी करून देतो. चला.
भाव तोल भरपूर करावा लागतो इकडे. दाखव थोडे मावशी. हे कसे बारीक वाले?
पाचशे रुपये पाव.
हे झालं आहे, कमी करून दे.
पाचशे रुपये पाव. हा,
आम्हाला किती होईल तुम्हाला?
आणि हे
सहाशे रुपये पाव.
हे किती करू?
सहाशे रुपये पाव. हे जाडे आहेत थोडे, आणि हे बारकेवाले ते पाचशे रुपये पाव.
एक किलो एक किलो किलो ना, अर्धा अर्धा किलो जरा वजन करून वेगळे वेगळे दे.
खायला तर हेच मजा लागेल. सहाशे रुपये पाव पाव. बारीक बोंबील खायला जास्त चांगले लागतात, मोठेवाले एवढे खास नाही लागत ना,
खायला चवदार लागते बारी.
एकच फक्त अर्धा अर्धा किलो दे हो सर.
बारीकवाले चांगले. आणि माकल्या कशा द्या?
दीडशेला पाव आहे.
सुक्या माकल्या, सुक्या माकल्या त्या.
ते then तुम्हाला आंबा सहाशे साडेपाच.
भावतोल करायलाच लागतो. एक प्राइस त्याला सांगतात त्यांच्या हिशोबाने, आपण तेवढा कमी करायचे.
आंबा महाग आहे बाई.
आणि हा जो मार्केट आहे ना तो जास्त बुधवारीच असतो.
आंबा बघ
ऐन म्हणजे असं आपण रेग्युलर डेला आलात ना तर एवढे मा सुक्या मच्छीचं म्हणजे मछल्या नसतात. हे आम्हाला आंबाड सुकट घ्यायचे, पण मावशी काही कमी करे नाही. कर ना मांदेली कशी बोलली मावशी?
शंभरला पाव ग. लिला आहे मांदीला कशी?
शंभरला, दीडशेला पाव. आणि मांदेली बघा. जे ना सुकी मच्छी जर आपल्याला वर्षभर स्टोअर करायची असेल ना तर कडक उन्हामध्ये तिला जरा सुकवावी लागते.
हा करा.
आता ही घरी जाऊन आहे ना कडक उन्हामध्ये आपल्याला सुकत लावायला लागणार, तेव्हा ती वर्षभर जरा चांगली टिकेल. चला तर आमची एवढी झालेली आहे सुकी मच्छीची शॉपिंग. आता सुकी मच्छी घेऊन आपण चाललो, ओली मच्छी तर शेवटला घेणार आहे. आता मिरच्या बघूया, मिरच्यांचे भाव मम्मी पप्पा काल आलेले ना तर त्यांनी काढले होते. परत एकदा आपण बघूया इथे मिरच्या कितीला भेटतात आहेत त्या. हे सगळं मार्केट आहे ना मच्छी मार्केट समोर, तर सगळं मिरचीचंच आहे, म्हणजे किरण माळाच्या इथे मिरच्याच भेटतात सगळ्या. मम्मी आता सांगते मिरच्यांचे आपल्याला भावाने ना.
ही बेडगी मिरची आहे, ही दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो बेडगी मिरची,
हा, आणि ही एकशे नव्वद रुपये किलो बोल.
बेडगीच आहे,
हम्म. ह्या लवंगी मिरची आहे, एकशे साठ.
तिखट तिखटपणासाठी एकशे साठ रुपये किलो
ज्यांना जास्त तिखट पाहिजे त्यांनी त्यात घ्यायच्या.
लवंगी मिरच्या. आणि
ही संकेश्वरी मिरची आहे.
कलरसाठी ना
हा, नाही, ही टेस्टसाठी आहे.
एकशे ऐंशी रुपये संकेश्वरी मिरची. आणि
ही कलरसाठी आहे. ही काश्मीरी मिरची आहे, काश्मीरी मिरची
कितीला आहे?
दोनशे रुपये. ही कलरसाठी आहे.
एवढ्या साऱ्या मिरच्या आहे.
आम्ही आता चार किती एक दोन तीन चार प्रकारच्या मिक्स घेतल्यात.
तिखटपणा, रंग आणि टेस्टसाठी घेऊन झाले इकडे.
बेडगी, संकेश्वरी, लवंगी आणि काश्मीरी मिरची.
आपण मच्छी घ्यायला इथे सगळे ना कालवा आणि चिंबोरी भेटतील तुम्हाला. हे सगळ्या कालवा आणि चिंबोरी आहेत इथे. कशी आहे?
त्याचे पाचशे ताई. हा फेकडी आहे, त्याचे सातशे. हे बघ कमी होतील सांगितलं तर दिलं.
हा सांगते. माकुल बघा कशी, सगळे किलोवरची मच्छी आहे. मोठी
सहाशे रुपये पाचशे ला दिली भाव. काय दे
दिली चमकते बघा एकदम फ्रेश. पाले बघा पाले, ह्या जाम काटे असतात पण खायला टेस्टी असतात असे पप्पा बोलतात, पण आम्ही कधी खाल्ले नाही. आणि काळे मासे. इथे मच्छी जरा स्वस्त पण भेटते गावी आणि जरा ताजी पण भेटते भरपूर जास्त. मांदेली बघूनच एकदम हे झालंय, कारण का मांदेली खूप मोठी आहे. तर आम्ही हे जे माकुल आहेत ना बारके ते घेतो, माकल्या या घेतोय. ते आम्हाला पहिला खातो, पहिल्यांदाच खातो आम्ही, लांबवाल्या खाल्लेल्या आहेत. मावशी दोन लावलेच फक्त शंभरला. मावशी साफ करून देते आपल्याला. बघा तुम्ही कसं साफ करतात ते. त्यातलं काळं आहे ना ते साफ करायचं असतं, ते काढायचं असतं. आणि ते जे व्हाईट व्हाईट दिसतं ना बाजूला ते पण काढायचं असतं. ते आतलं काटा असतं त्याचं.
शंभरला वाटा.
किती काळं निघालंय बघा त्याचं. आपण सगळं सामान घेऊन आहे ना निघालोय घरी जायला. खूप जास्त सामान घेतलं. आता मामाने मिरचीच्या मिरचीची गोण आहे ती वर टाकली आहे आणि आपण जे बाकीचं सामान घेऊन आता गाडीत बसतो. बापरे, गाडीमध्ये वाफ बघ काय मारते.